जय महाराष्ट्र. मी अजिज खान, आपले NATV India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
BJP सरकार हे शेतकरी विरोधक आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस साहेबराव कांबळे यांचा आरोप. साहेबराव कांबळे यांची पत्रकार परिषद घेऊन बीजेपी सरकारवर हल्ला. BJP सरकार हे शेतकरी विरोधक सरकार असून हजारो हेक्टर जमीन धरणाखाली टाकून त्यांची उपजीविकाचे साधन हिरावून घेत आहे व अतिवृष्टी झाली असून सुद्धा आणखीन सरसकट अनुदान जाहीर केले नाही. धरणाची अवस्था नसताना सुद्धा दोन्ही BJP आमदार यांचा सहस्त्रकुंड प्रकल्पासाठी एवढा हट्टास का, असे प्रश्न विचारत आमच्या NATV India न्यूजला प्रतिक्रिया दिली. चला तर बघूया साहेबराव कांबळे यांना. NATV India न्यूजसाठी सहाय्यक संपादक शेख इरफान.
हा कृतीवर भर देणारा आहे. 2006ला आणि जे बाढ आली होती 2006ला, त्यावेळेस आम्ही उसासहित अनुदान दिलं होतं. ओला दुष्काळ जाहीर केला होता. 2012ला सुद्धा आम्ही उसासहित लोकांना नुकसान भरपाई दिली होती. काँग्रेस पक्ष हा तात्काळ इमिजिएटली ऍक्शन घेणारा पक्ष आहे. 15 या 11 वर्षाच्या काळात BJP सरकारनं एखादी तरी ऍक्शन घेतलेली मला सांगा तुम्ही. आज 7-8 दिवस झालेला आहे, पूर पडी येऊन गेलेली आहे, लोकांचं नुकसान झालं आहे, शेतीमध्ये गेलं तर शेतीचा वास येतो आहे. सरकार कुठं आहे? छत्र्या घेऊन फोटो काढल्यानं होत नाही विकास. विकास जाय मोक्यावर जाऊन इमिजिएटली मदत करणे त्याला विकास म्हणतात. आमच्या काळामध्ये सरकारनं ज्या ज्या लोकांचे घरे गेले, 24 घंट्याच्या ट्रायंग्युलर समिती नेमली होती. तालुका स्तरावर BDO, तहसीलदार अध्यक्ष आणि तालुका कृषी अधिकारी त्याचे सदस्य होते. गाव पातळीवर एक समिती नेमली होती. तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक या समिती नेमली आणि या समितीनं सर्वे करून 24 घंट्याच्या आत आम्ही त्यांना तात्काळ मदत केली होती. या सरकारनं 8 दिवस झाले तरी मदत करणार? अरे कमीत कमी ओला दुष्काळ तर जाहीर करा. जाऊ द्या, सगळं सरसकट महाराष्ट्रभर जाहीर करणार नाही तुम्ही. ज्या मंडळाला इफेक्ट झाला, जे सर्कल आहेत आपले, सर्कल म्हणजे महसूलचे सर्कल, महसूल सर्कल निहाय जर यांनी सर्वे केला असेल तर तात्काळ ते महसूल सर्कल 100% बाधित झालं, हे 75% बाधित झालं, हे 60% बाधित झालं, एवढं तर म्हणा. तुम्ही स्वतः फोटो काढल्यामुळं आणि टीव्हीवर आणि पेपरवर आल्यामुळे काही मदत होत नाही. प्रत्यक्ष जाय मोक्यावर शेतकऱ्याला मदत दिली पाहिजे, तेच खरं सरकार असते. आणि सरकार हे शेतकऱ्याचं असलं पाहिजे. शेतकरी कोण्या पक्षाचा नसतो, कोण्या पार्टीचा नसतो, कोण्या जातीचा नसतो, कोण्या धर्माचा नसतो, तो जगाचा पोशिंदा आहे. म्हणून शेतकऱ्यांना या सरकारनं तात्काळ मदत केली पाहिजे आणि त्याचं नुकसान झालं तर हेक्टरी 1 लाख रुपये त्यांनी भरपाई दिली पाहिजे. सर, नंतर 3-3, 4-4, 5-5 किलोमीटरवर जर तुम्ही ताकदीचे बंधारे उभे केले, स्ट्रॉंग बंधारे उभे केले, तर त्या बंधाऱ्यामध्ये बारमाही पाणी राहील आणि शेतकऱ्याचं 24/7 सिंचन होईल असं मला वाटतं.
सर, हे आता सत्ताधारी पक्ष काय म्हणतात बा, सध्या त्यात आम्ही गावं कमी केले. पहिले 67 गाव होते, नंतर 40 गाव होते, आता आम्ही 10च गाव टाकले, असं विरोधकांचं, आपल्या सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणजे गावात सध्या जाणार जाणार किती त्यामध्ये गाव सदर प्रकल्पामध्ये?
गाव एक जावो की अर्ध जावो, जाणार आहे, पण गावाच्या ऐवजी जमीन जाणार आहे.
आम्ही जमिनीसाठी, शेतकऱ्याच्या जमिनीसाठी झगडतोय. शेतकऱ्याची जमीन गेली तर गाव राहून काय उपयोग? गाव विस्थापित होतील, शेतकरी विस्थापित होईल. आणि पैसा हा चंचल आहे, लक्ष्मी ही चंचल आहे, कोणा एका जवळ राहणार नाही.
यवतमाळ जिल्ह्यातले 23 गावं असे ऐकले आणि मराठवाड्यातले एक जवळपास 20 गावं सांगितले होते त्यांनी.
बरोबर, असंच आहे.
या संदर्भात मग जास्त आपल्या यवतमाळ जिल्ह्यातल्या गावाकडे त्यांनी टार्गेट करायले, कशासाठी हे सगळं? याच्यासाठी तुम्ही आतापर्यंत काँग्रेसतर्फे कलेक्टरला याच्याबद्दलची काही माहिती विचारली का? त्यांच्याकडून काही संपुष्टात आणण्यासाठी किंवा ही प्रक्रिया कुठंतरी याला नियोजन लावण्यासाठी?
2009ला हा प्रकल्प सुरू करावा असं शासनाच्या मनामध्ये आलं. 2009ला या राज्यामध्ये आणि या देशामध्ये काँग्रेसची सत्ता होती. तत्कालीन पलीकडले आमदार माधवराव पाटील जवळगावकर आणि इकडले आमदार काँग्रेसचे तत्कालीन खडसे साहेब, या दोघांनी पुढाकार घेतला की हे धरण शेतकऱ्याच्या जीवावर उठणार आहे, हे धरण रद्द झालं पाहिजे. त्यावेळेस हाय पॉवर कमिटीची मिटिंग लावली स्टेट स्तरावर आणि त्याच्यामध्ये निर्णय झाला की हे रद्द झालं पाहिजे. तत्कालीन सीएम पृथ्वीराज चव्हाण साहेब होते, त्यांनी सांगलंय की या राज्यातले पूर्ण प्रकल्प अपूर्ण असतील ते पूर्ण करा, नंतर याचा विचार करू, तोपर्यंत रद्द. स्पष्ट आदेश पारित केले. आता काय झालं, तत्कालीन आमदार दोघे जण म्हणाले रद्द करा, आपल्या सोबत होते, शेतकऱ्यासोबत होते. आता काय झालं, दोन्ही आमदार हे शासनासोबत आता शेतकऱ्यासोबत नाही. या त्या पाठीमागची भूमिका लक्षात घ्या.